नमस्कार मित्रांनो, Sagar dukare official या चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आपण रोजच्या प्रमाणे आज सकाळीच शेळ्या सोडलेल्या आहेत चारायला. आणि शेळ्या सोडण्याचं लवकर कारण म्हणजे आता उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो. ऊन जवळपास चाळीसच्या पुढं डिग्री गेलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला शेळ्या लवकर उन्हाच्या अगोदर चारून बांधणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की आपण उन्हाळ्यामध्ये शेळ्याची काळजी काय घ्यावी प कशी घ्यायला पाहिजे यावरती आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर थोडक्यामध्ये आपण आजची माहिती बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये कोणकोणती काळजी शेळ्यांची घ्यावी लागते आपल्याला. तर मित्रांनो, शेळ्यांना जास्त उन्हामध्ये जमत नाही, म्हणजे दहाच्या अगोदरच तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत चारले तरी चालतात. त्याच्यानंतर डायरेक्ट साडेचार पाच वाजेला सोड्या लागतात. व पाण्याची जास्त काळजी घेणं गरजेचे आहे. पाण्याची कशी काळजी घ्यायची मित्रांनो, पाणी जसं आपण उन्हाळ्यामध्ये थंड पितो, आपल्याला थंड लागतं आहे पाणी, त्याचप्रमाणे शेळ्यांना पण थंड पाणी ग पाजणं गरजेचं आहे. कशामुळं की काही शेळ्या गाभण असतात आणि गाभण शेळ्यांना गरम पाणी जर पाजलं गेलं, गरम पाणी जर शेळी पिली तर गाभणण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं जेणेकरून ताजं पाणी पाजावं, गरम पाणी पाजू नये, जेणेकरून आपले नुकसान होऊ नये. शेळी गाभडल्यास शंभर आणि शंभर टक्के नुकसान होते, त्याच्यामुळं ती पण काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की सगळं शेळीचं जे हे असतं ते पाण्यावरती अवलंबून असतं शरीराचं. आणि दुसरा विषय म्हणजे मित्रांनो, पाणी तुम्ही यांना तीन ते चार वेळेस दिवसामधून दाखवलं पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त पित असतात शेळ्या. काय होतं, वाळा चारा खातात, हे बघा आता हे याच्यामध्ये कसं असतं, हरभऱ्याचे दाणे असतात, गव्हाचे दाणे असतात, हे ओंब्या खाता गव्हाच्या, आणि त्याच्यापासून काय होतं मग कोरडं नरडं पडतं. जसं आपण तेलकट वगैरे काही खाल्लं तर आपलं कसं होतं, त्याप्रमाणे शेळ्यांना पण आपल्याला चार तीन चार वेळेस पाणी दाखवणं गरजेचं आहे. जेवढं पाणी दाखवतं तेवढ्या वेळेस शेळ्या पाणी पित आहेत. आमच्या जवळपास आता चार वेळेस पाणी पित आहेत दिवसामधून शेळ्या. कशामुळे पित आहेत की बाहेर फिरताय, वाळा चारा खातायत आणि त्याच्यामुळं पाणी पिताच मित्रांनो. आणि आपलं कसं असतं, आपण डायरेक्ट हौदातून पाणी आणतो आणि त्यांना दाखवतो, पाणी थंड दाखवतो. एखाद्या वेळेस हौदामध्ये नसलं तर आपण दुसरं कोण शेंदून आणतो, पण गरम पाणी नाही पाजत. त्याच्यामुळं आपल्याला आजपर्यंत कुठली नुकसान झालेली नाही, कुठली म्हणजे <clears throat> हानी झालेली नाही की घाबरली नाही शेळी आपली आतापर्यंत. त्याचं कारण एकच, काळजी जास्त प्रमाणात आपण जेवढी घेतली जनावरांची तेवढं आपलं नुकसान कमी होतं आहे. आपण जर दुर्लक्ष केलं तर शंभर टक्के नुकसान होतं. त्याच्यामुळं शेळीपालन करायचं म्हणल्यानंतर ते कडेचोट त्याचं नियोजन झालं पाहिजे, कुठलीही नुकसान नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला शेळी पालनाकडं उन्हाळ्यामध्ये शेळ्यांकडे जास्त नियोजन पद्धतीनं लक्ष देणं गरजेचं आहे. बरं, याच्यासाठी काही कुठले कष्ट जास्त लागत नाही आपल्याला, जे आहे ते आहेत. शेळ्यांना आपण ह्याच्या अगोदर दोन वेळेस पाणी दाखवत असले तर आता चार वेळेस दाखवा. कारण काय होतं, सतत आपण जसं पाणी पितो पाच दहा दहा पंधरा मिनिटाला, तसंच यांना पण पाणी लागतंय. त्याच्यामुळे शेळ्यांच्या पाण्याची पण काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेळीला जेवढं तुम्ही पाणी पाजसाल तेवढं तिचं शरीर चांगलं राहतं, निरोगी असतं. कारण की पाण्याचा साठा हा पोटामध्ये आपण पण पाणी जेवढं पिलं, तुम्ही बघा डॉक्टर लोक तुम्हाला पण सांगतायत तुम्ही पाणी जास्त प्या जा उन्हाळ्यामध्ये. कारण काय होतं, पाणी जर जास्त पिले तुमच्या शरीरामध्ये पाणी जर असलं भरपूर तर तुम्हाला कुठलंही उन्हाळ्या लागू शकत नाही, ते तुम तुला तुम्हाला सॉरी कुठलंही बिमार पडू शकत नाही तुम्ही, कारण की पूर्ण पाण्यावर असतंय. त्याच्यामुळं शेळ्यांना पण तुम्ही जास्तीत जास्त पाणी पाजण्याचा प्रयत्न, पाणी तर पिताय त्या जितका वेळ दाखवलं, तीन वेळेस दाखवलं, चार वेळेस दाखवलं, आता माझ्या तर चार वेळेस पाणी पित आहेत. मी आता सुरुवातीला आता पाणी पिऊन आले शेळ्या, त्याच्यानंतर बांधाच्या वेळेस एक वेळेस पितात, सोडल्याच्या सोडायच्या अगोदरच मी त्यांना खुट्यावरती म्हणजे बांधल्या त्याच ठिकाणी पाणी दाखवतो आणि नंतर सोडतो. नंतर सोडल्यानंतर परत चारल्यानंतर पुन्हा पाच वाजता सहा वाजता परत बांधाच्या वेळेस पाणी पितात. अशा चार वेळेस पाणी पितात शेळ्या. कारण कसं असतं, भुसकट खाता शेतातील रानातल्या काडी कचरा खातायत, नख्या खातायत, काही दाणे हे राचा हरभऱ्याचे हे पण खातायत. आणि त्याच्यापासून काय होतं मग त्याला ते सतत तहान लागती, नरडं कोरडं पडतं. आणि चाऱ्याचं नियोजन पण चांगलं करा. उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा असेल तर खूप चांगलं बेटर तुमच्याकडं, मग नसेल तरी तर आता ओपन असे फिरू शकता. फिरस्ती शेळी पण आता आपलं बंदिस्त होतं, पण आता फिरस्ती चार महिने फिरवल्या आपण शेळ्या. आता जूनपासून ज्याच्या एका जागेवर बंदिस्त करून टाकायचे तर ठायरे म्हणजे डायरेक्ट दीपावलीच्या नंतरच सोडायच्या बाहेर. अशा पद्धतीनं आपलं शेळी पालनाचं उन्हाळ्यामधील नियोजन आहे मित्रांनो. नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं तर तुमचं नुकसान होऊ शकत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं काळजी जास्त घ्यायचं घेणं गरजेचं आहे शेळ्यांची. तर मित्रांनो, कशी वाटली आपली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण काळजी घ्या, स्वतःची घ्या, शेळ्यांची घ्या, आपल्या मुलाबाळांची घ्या, कारण उन्हाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळं काळजी घेणं गरजेचं आहे आपल्या कुटुंबाची पण, आपली स्वतःची पण. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या तुमचा आपल्या शेतकरी मित्राला. चला तर असाच दुसरा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत राम राम. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.